बारामतीतले सर्व संकटात आहेत.
नाही जाईल की साहेबांच्या ह्यानी दादांच्या
100% होणार.
बारामती टॉपवर आहे.
भारताच्या नकाशावर, जगाच्या नकाशावर नेलेलं आहे.
नाही, सगळं आता दादांच्या हातातच आहे सगळं.
मजा तर येणारच आहे, रंगतदार बी होणार.
काम केलं पाहिजे.
दादांनी तर आतापर्यंत केलं तर
प्रगती पथावत आहे बारामती.
कारण आम्हाला तसे दोघं दैवतासारखे
असतो ना, 100%.
त्याच्यावर सगळं गणित जुळणार आहे.
नाही, भरपूर कंपन्या वगैरे आणल्यात त्यांनी.
नमस्कार, आत्ता आपण आलेलो आहोत बारामतीत आणि बारामतीत आहे आपण भिगवण चौकामध्ये आणि आज आपण जाणून घेणार आहोत की बारामतींच्या मनात काय आहे, बारामतीचं राजकीय वातावरण काय आहे आणि त्यावरून लोकांची मतं काय ठरतात आहे. आता यावेळेस बारामती मतदारसंघात मजा येणार आहे का, रंगतदार ठरणार आहे का निवडणूक?
मतदार ठरणारे दोन्ही उमेदवार आमचे असल्या कारणाने बारामतीतले सर्व संकटात आहेत. नेमकं मतदान कोणाला करायचं?
संभ्रम
संभ्रम निर्माण झाला आहे, संभ्रम.
पण काय वाटतं, आतापर्यंतचा इतिहास काय सांगतो, कोणी आपल्यासाठी योग्य ते कामं केलेली आहेत?
योग्य ते काम केले. आता दादाचा हात कोणी महाराष्ट्रात धरू शकत नाही. दादा हे विकासाचं एक मॉडेल आहे आणि बारामतीचं सर्वोत्कृष्ट काम आणि मॉडेल बारामतीत पॅटर्न हा महाराष्ट्रात गाजलेला आहे पूर्ण. त्यामुळं दादांना भरभरून मतदान बारामतीमध्ये होणार आहे. आता बाकी इतर ठिकाणी सांगता येत नाही.
काय वाटतं, आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी किंवा मग आमच्यासारख्या यंग जनरेशनसाठी कामं झालीत आपल्या बारामतीमध्ये?
नाही जाईल की साहेबांच्या ह्यानी दादांच्या ह्यानी सगळे झाले ते, पण दादांना मानलं लोक सुप्रियाताईंनाच आम्ही मानतो आता खासदार केला.
कसा वाटतोय विकास आता बारामतीचा?
बारामतीचा छान विकास झाला आहे. बाकीच्या तालुक्याच्या तुलनेमध्ये ह्याच्यात बारामती टॉपवर आहे.
आणि बारामतीसोबत बारामतीच्या आजूबाजूला जे कुठली गावं आहेत त्यांचा पण विकास होतोय?
100% होतो.
आणि काय वाटतं मग आत्ता खासदारकीच्या निवडणुकीत कोणी बाजी मारली पाहिजे?
बाजी आता तसं सांगू शकत नाही, पण दादांना आले पाहिजे.
दादांना आलं पाहिजे. दादांचं काम तुम्हाला माहिती आहे, पण तसंच काम सुनेत्रा वहिनींकडून होईल याची शक्यता आहे का?
होणार ना, 100% होणार.
पण आतापर्यंतचा इतिहास काय म्हणतो? आता पवार
पवार कुटुंबियांनी बारामतीचं तेच सांगितलं की बारामतीचं नाव भारताच्या नकाशावर, जगाच्या नकाशावर नेलेलं आहे. त्यांच्या कार्याची पावती ही कधीच न पोचणारी आहे.
काय वाटतंय मग, कोणी बाजी मारावी आणि कोणी थंड करावं हे वातावरण आपलं?
आता काय सगळं आता दादांच्या हातातच आहे सगळं. आता तर सगळं आहे ते दादांच्या ह्याच्यावर.
दादांकडून. आणि दादांनी तर केलंय, मग आता पुढे सुनेत्रा वहिनी हा वारसा नेतील का पुढे योग्य त्या रीतीने?
नेतील की.
विश्वास आहे वहिनी?
हो, विश्वास आहे.
वहिनींचं योगदान काय आहे बारामतीमध्ये?
त्यांचं आता MIDC textile पार्कचं फार मोठं योगदान आहे. बाकीचं काय आता ती एन्व्हायरमेंट करतात ना, ती जी पण प्रगतीवर आहे.
खासदारकीच्या निवडणुकीत मजा येणार आहे, रंगतदार ठरेल का की वन साइडेड राहील?
मजा तर येणारच आहे, रंगतदार बी होणार, पण शेवटी नेहमीप्रमाणे आहे तेच होणार.
बाजी कोण मारणार वाटते?
नेहमी मारतात तेच बाजी मारणार.
काय वाटतं, अजून कुठल्या गोष्टी पाहिजेत वाटतंय?
शहराच्या विकासाच्या दृष्टीनं अजूनही बाजारपेठ विकसित होण्याच्या दृष्टीनं काम केलं पाहिजे आणि शैक्षणिकदृष्ट्या जे काही इन्स्टिट्यूट आहेत त्यात ग्रामीण भागातील लोकांचा सहभाग अजून तरी कमी वाटतो. म्हणजे ग्रामीण भागातून जी मुलं बारामतीत शिक्षणासाठी येतात त्या मुलांच्या राहण्याचा मोठा प्रश्न आहे. त्या दृष्टीनं काम करणं आवश्यक आहे.
बाजू कोणाकडे जास्त जाईल?
वहिनींकडे.
वहिनींकडे. काय वाटतं मग, वहिनी म्हणजे सुनेत्रा वहिनी कामं करतील का आपल्या सामान्य जनतेसाठी?
हा, सुमित्रा वहिनी. दादांनी तर आतापर्यंत केलं, तर वहिनी बी करते.
दादांवर पूर्ण विश्वास आहे बारामतीमध्ये प्रगती कुठून कुठे चालली?
पूर्ण.
प्रगती म्हणजे आता सर्वांनाच माहिती की प्रगती पथावच आहे बारामती.
कुठल्या गोष्टीची कमी राहिली आता?
अजिबात नाही आहे.
अजिबात नाही. कोणामुळे झाली एवढी प्रगती?
सगळं दादांमुळंच आहे.
दादांमुळेच आहे. आणि काय वाटतं मग आता खासदारकीची निवडणूक यावेळेस रंगतदार ठरेल का? तुम्हाला वाटते की एका बाजूने होईल लढत की चुरशीचा सामना होईल असा?
चुरशीचा होईल, पण त्यात विजय दादांचाच आहे.
दादांचाच आहे. सुनेत्रा वहिनी आपल्यासाठी करतील सगळे कामं?
दादा केलं म्हणजे ते केलं ग ते.
दादा म्हणजेच वहिनी.
हा.
मतदारसंघात काय मज्जा येणार आहे?
नाही, मज्जा म्हणता येणार नाही तशी, कारण आम्हाला तसे दोघं दैवतासारखे, दोघंही आम्हाला म्हणजे दैवतासारखे आहेत माणसं.
बर.
पण आता हे कसं आहे, दादा सतत कॉन्टॅक्टमध्ये लोकांच्या, वहिनींनी बी वेगवेगळ्या संस्थांचे अध्यक्षपद बसवलं, त्यांनी भरपूर कामं केलं. म्हणजे पाणी पुरवठ्यासाठी त्यांनी एन्व्हायरमेंटल फोरमच्या दृष्टी ह्यातून माध्यमातून आणि टेक्स्टाईल पार्कमध्ये महिलांना आज रोजगार मिळाला, लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात.
तर मग खासदारकीची निवडणूक वन साइडेड राहील की अटीतटीचा सामना राहील?
ताई निवडून येणार हे 100%.
बरं, ताईंचा संवाद असतो इथे आपल्या सामान्य जनतेपर्यंत?
असतो ना, 100% असतो.
आतापर्यंत तुम्ही मतदान केलंय, त्याच्यानुसार तुम्हाला कोण योग्य वाटतं?
आता दादा पण योग्य आहेत आणि पवार साहेब पण योग्य आहेत, शरद पवार साहेब. आता बघू, जास्त करून आता कसं आहे, इंदापूर, दौंड इकडं पाठिंबा कुणाचा भेटतोय, आमदार जे आहेत त्यांचा पाठिंबा कुणाचा भेटतोय त्याच्यावर सगळं गणित जुळणार आहे.
आणि सोबतच शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, आमच्यासारख्या युवकांसाठी बारामतीत काय घडतंय?
नाही, भरपूर कंपन्या वगैरे आणल्यात त्यांनी. असं पहिलं बघायचं गेलं तर मॅडम कसं होतं, बारामती हे म्हणजे एकदम कंपन्या वगैरे काय नव्हत्या, पण दादांच्या ह्याच्यात जसे दादा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले तसे कारखाने आले, चांगले डेव्हलपमेंट झाल्या, कंपन्या आल्या, शोरूम वाढले, त्यामुळं प्रगती वाढत चालली. आणि जसं जसं कंपन्या वाढल्या तसं तसं लोकांना रोजगार चालू झाला ना मॅडम.
बरं, खूप खूप धन्यवाद, तुमचं मत आमच्याशी शेअर केलात.
Thank you.